तर सध्या उन्हाळा चालू झालेला आहे आणि वातावरणाचं तापमान येत्या काही दिवसातच चाळीस डिग्री सेंटीग्रेडला टच करेल असं वाटत आहे. त्यामुळे सर्व जनतेने काही पथ्य पाळणे आणि काळजी घेणं हे आवश्यक आहे. तर त्या दृष्टीने मी सांगू इच्छितो की सहसा आवश्यक काम नसेल तर दुपारी बारा ते चार ह्या वेळेत बाहेर न निघालेलं उत्तम. आणि जर आवश्यक काम असेलच तर पुरेसे सैलसर कपडे घालून, शक्यतो पांढऱ्या रंगाचे कपडे घालून, डोक्याला स्कार्फ लावून किंवा रुमाल बांधून आणि स्वतःजवळ पाण्याची एक बाटली, शुद्ध पाण्याची बाटली घेऊनच बाहेर निघालेलं बरं. आणि उन्हामध्ये काम करायची आवश्यकता असेल किंवा आवश्यक असेल तर उन्हामध्ये काम करताना दर एक दोन तासाला पाणी, थोड्या थोड्या वेळाने पाणी पिणे आणि शरीराचं तापमान कसं नॉर्मल राहील याची काळजी घेणे. त्यासाठी मध्येच तुम्ही थोडंसं सावलीचा आश्रय घेऊ शकता किंवा काम पण बंद करू शकता एक दहा पंधरा मिनिट दोन तास काम केल्यानंतर. आणि भरपूर पाणी ह्या काळामध्ये भरपूर पाणी पिणे आवश्यक आहे. तर साधं पाणी असेल, नारळ पाणी असेल किंवा ओ आर एस असेल, कारण ह्या उन्हामध्ये आणि का विशेषतः कामगार वर्गाला उन्हामध्ये काम करताना त्याच्यामुळे त्यांच्या घाम येऊन भरपूर डिहायड्रेशन होण्याची शक्यता असते. आणि ह्या डिहायड्रेशनमुळे जे काम करतात उन्हामध्ये त्या डिहायड्रेशनमुळे त्यांना मळमळ, उलट्या, अशक्तपणा, चक्कर येणे किंवा एकदम अति हिट हिट स्ट्रोक म्हणतो आपण ज्याला, उष्माघात, तर तशा कंडिशनमध्ये शरीराचं तापमान एकदम डिहायड्रेशन झाल्यामुळं एक्केचाळीस बेचाळीसकडे जातं आणि त्या काळामध्ये असं तापमान झाल्यानंतर ते लवकर कमी होत नाही आणि रुग्ण बेशुद्ध होऊ शकतो, त्याला झटके येऊ शकतात. ह्या गोष्टी सर्व टाळण्यासाठी कमीत कमी वेळ उन्हामध्ये काम करणे आणि काम करत असताना शरीरात सारखं सारखं पाणी पित राहणे, नारळ पाणी पित राहणे हे खूप आवश्यक आहे. आणि ह्या उन्हाळ्यामध्ये ही झाली कामगार वर्ग आहे किंवा ज्यांना उन्हामध्ये जावंच लागणार आहे यांच्यासाठी काळजी. आणि दुसरी म्हणजे उन्हामध्ये बाहेर निघताना सहसा जे साठ वर्षाचे वडील वृद्ध व्यक्ती आहेत आणि लहान मुलं आहेत ह्यांना ह्या उन्हाचा जास्त त्रास संभवतो. त्यामुळं ह्या वर्गाने उन्हामध्ये बाहेर निघणं टाळावं आणि निघाले तरी आपण जी खबरदारी घे घ्यायची आहे, जे की सारखं सारखं पाणी पिणे, थोडासा सावलीला आश्रय घेणे दोन तासानंतर आणि पाण्याचं प्रमाण कायम राखणे, शरीरामध्ये व्यवस्थित राखणे, ही खबरदारी घेणे महत्त्वाचे आहे. आणि दुसरं म्हणजे बाहेरचं काही खाण्याचं शक्यतो टाळावं, कारण उन्हाळ्यामध्ये खाद्यपदार्थ आहेत ते लवकर खराब होतात. म्हणजे ज्या दिवशी अन्न तयार केलं त्याच दिवशी ते खाणं आवश्यक आहे, दुसऱ्या दिवशी खाऊन चालणार नाही. विशेषतः हॉटेलमधलं आपण टाळलं पाहिजे.
आणि जर हॉटेलमध्ये खाल्लं तर त्यामुळं त्यातले जंतू जे बॅक्टेरिया आहेत ते ह्या तापमान तापमानामध्ये जास्त प्रकारे वाढतात आणि ते आपण खाद्यपदार्थ खाल्ले तर त्यामुळे संडास, उलटी, जुलाब हे त्रास संभवतात आणि त्यामुळे पुन्हा अजून डिहायड्रेशन होऊन आपलं शरीराचं तापमान पुन्हा वाढण्याची शक्यता असते. आणि आपण जर डिहायड्रेशन जास्त झालं तर त्यांचा बी पी लो होऊन तो रुग्ण किंवा ती व्यक्ती ही दगावण्याची शक्यता असते. त्यामुळं एकतर बाहेर जाणं टाळणे, बाहेरचं खाणं टाळावं लागेल आणि आपल्या शरीराचं तापमान व्यवस्थित राखण्यासाठी वेळोवेळी आपल्याला पातळ पदार्थ, पाणी हे भरपूर प्रमाणात घ्यावे लागते.
साहेब, काही वर्तमानपत्रामध्ये पाठीमागे बा- बा- बातमी आली आली होती की जे टरबूज आहे, टरबुजांना इंजेक्शन वगैरे देऊन ते पिकवल्या जात आहे, त्याचा कलर लाल प्र- अ, दाखवल्या जात आहे. हे खाण्यायोग्य आहे? त्याचं सेवन करायला पाहिजे की नाही?
नाही, असे जर असतील, आपल्याला शंका असेल तर ते हे पदार्थ सहसा टाळले पाहिजेत. या बाबतीत मी म्हणेल की नारळ पाणी सगळ्यात उत्कृष्ट आहे. त्यामध्ये अजून तरी काही असं कृत्रिमरित्या ते तयार केल्या गेले असं अजून तरी काही आढळलेलं नाही. त्यामुळे शक्यतो रसदार फळं खावीत, पण त्यामध्ये जर काही आपल्याला कृत्रिमतेचा काही शंका असेल, त्या टरबुजांना जसं की इंजेक्शन दिलं जातं, तर ही पदार्थ हे पदार्थ आपण टाळलेले बरे. त्यापेक्षा नारळ पाणी मी तर म्हणेन सगळ्यात उत्तम राहील.
साहेब, आपण अ, आपल्या शासकीय काही सोयी सुविधा रुग्णांसाठी काय काय आहेत ते थोडक्यात आम्हाला माहिती द्या.
ह्या उन्हाळ्यामध्ये आम्ही जसं की डिहायड्रेशनचे पेशंट वाढतात, त्यामुळं आम्ही आमच्या रुग्णालयामध्ये ओ आर एस कॉर्नर तयार केलेला आहे. जेही उन्हा ऊन लागल्यामुळे आपण जे म्हणतो ऊन लागलं, त्यामध्ये जे डिहायड्रेशनचं प्रमाण वाढतं असे पेशंट असतील किंवा ज्यांना चक्कर येते, उन्हात काम केल्यामुळे चक्कर येते, मळमळ होतात, उलट्या होतात, त्यांना आम्ही ताबडतोब जे रुग्ण साधा असेल तर त्याला आम्ही ओ आर एस उपचार, ओ आर एस कॉर्नर त्याच्यासाठी तयार केलेला आहे. आणि जे अतिगंभीर असतील त्यांना आम्ही सलाईनद्वारे इंजेक्शन देण्याची आणि एक पाच बेड आम्ही या उष्माघातासाठी तयार ठेवलेले आहेत.